नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे टॅमॅटोपासून रेसिपी. हिरव्या टॅमॅटोपासून रेसिपी बनवायची आहे. ताजे आहेत आणि हिरवेगार आहेत. याच्यापासून आपल्याला छानशी रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची ती पाहू. सात आठ टमॅटो घेतलेले आहेत, असे हिरवेगार स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पहा, बाउलमधून काढून घेते बाहेर आणि आपल्याला ते कसे कापायचे आणि काय करायचं ते पाहू. एक टोमॅटो घेते पहा आणि त्याच्या अशा मधल्या भागात गोल सुरी फिरवायची, म्हणजे आपल्याला आतला पूर्ण गर काढायचा आहे, टॅमॅटो कापायचा नाही. फक्त आपल्याला आतल्या बिया त्या खूपच अशा आंबट असतात त्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्या बिया ठेवल्या तर आपली रेसिपी आंबट होईल आणि चवही लागणार नाही. म्हणून अशा सगळ्या टॅमॅटोचं मी बिया काढून घेणार आहे आणि मध्ये छान असा होल करणार आहे. आपल्याला भरलेलं टमॅटो बनवायचा आहे. जशी भरलेली वांगी बनवतोय तसं भरलेला कच्च्या टमॅटोची रेसिपी बनवायची आहे. पण मसाले अगदी वेगळे आहेत आणि तोंडाला चव देणारे आहे आणि अप्रतिमच लागणारी रेसिपी आहे. आता मी सगळे टॅमॅटो छान असे त्याच्या बिया काढून घेते आणि पुढे पाहू. झालेले आहेत टमॅटोच्या बिया काढून. पहा, मध्ये छान गोल झालेला आहे आणि आतला गर पूर्ण निघालेला आहे. पहा किती गर होता त्याच्यामध्ये, तो सगळा काढून टाकलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे तुकडा, शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचा तुकडा, एवढा मसाला घेतलेला आहे. अजूनही काही मसाले आहेत पहा. आता हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा थोडा कूट करून घेतलेला आहे आणि खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक बारीक वाटून घेतलेला आहे. ते सुद्धा आपल्या शेंग शेंगदाण्याच्या कूटमध्ये घालून घ्यायचं आहे. एवढी अप्रतिम रेसिपी होते का घरातल्यांची शाबासकी मिळवणारच तुम्ही, अशी रेसिपी होणार आहे. आता मी ही काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला आहे हा. आता ही धणे जिरे पावडर आहे, दोन चमचे घातलेले आहे, ते थोडं जास्त घालायचे आहे, त्याने छान आपल्याला स्वाद येतो. हळद घालून घेतले अर्धा चमचा आणि भरपूर कोथिंबीर घालायची आहे, हिरवीगार कोथिंबीर आणि फ्रेश आहेत. आता अजून छान मी हे हरभरे म्हणजे चणे, भाजलेले चणे होते ते, त्याचं पीठ करून घेतले, ते दोन चमचे असे घालून घेतलेले आहे. भाजलेल्या चण्याचे फुटाणे अप्रतिम लागतात त्याच्यामध्ये चव त्याची. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला थोडीशी साखरही घालायची आहे, त्याच्यामध्ये साखरही घालून घेणार आहे ते. हे सगळं घातल्यानंतर पहा साखरही घातलेली आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपले चणे आहेत ते भाजलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा खमंग स्वाद सुटतो त्याच्यामध्ये, त्या रेसिपीमध्ये. तेल घालून घ्यायचं आहे. आपण पीठ वापरलेलं आहे चण्याचं, त्याच्यासाठी तेल घातलं तर ते असं बुळबुळीत होत नाही, छान सुटसुटीत आपला मसाला तयार होतो. आणि आपल्याला भरायचं आहे आता टॅमॅटोमध्ये. तेलाने आपण टॅमॅटोमध्ये घातलं का छान असा मस्त आपला मसाला तयार त्याच्यात घोळला जातो छानपैकी आणि टॅमॅटोमध्ये मस्त भरून घ्यायचं आहे. छान टॅमॅटो असे ठुसून ठुसून भरलेले आहेत आणि एक कांदा कापून घेतलेला आहे, उभा कापलेला आहे. दिसायला किती सुंदर दिसतंय पाहते सगळं. आता एक कुकर घेतलेली आहे छोटी, त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे मी. जिरे मोहरी छान तडतडायला लागली का आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे थोडासा हिंग. हिंग्याचा स्वाद अप्रतिम. आता आपण थोडीशी लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला याच्यातही थोडा थोडासा घालायचा आहे आणि कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला.
छान कलरबाज रेसिपी होते ही. पहा कलर तर तुम्ही पाहू शकता, अप्रतिम डोळ्यात जसा बसणारा कलर झालेला आहे, एकदम भारी. तर खायला किती सुंदर असेल. आता मीठ थोडंसं त्या मसाल्यापुरतं घालून घेते. आपल्या टॅमॅटोमध्ये वगैरे सगळ्याला मीठ घातलेलं हे ध्यानात ठेवायचं आहे तुम्ही, त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. याच्यातही थोडीशी साखर घालून घेते, म्हणजे त्यालाही छान चव येईल. आणि हलवून व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे. कांद्याला सगळा मसाला लागला पाहिजे. आणि मी ते वाटण केलेलं खोबऱ्याचं आणि मिरचीचं ते मिक्सर थोडंसं धुवून पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला टोमॅटो ठेवून द्यायचे आहे. पहा, तुम्हाला असं आवडली रेसिपी तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणो. अप्रतिम रेसिपी होणार आहे, खायला तेवढी चटपटीत खमंग आणि दिसायलाही भारीच दिसणार आहे. सगळे टोमॅटो ठेवून घेतलेले आहे आणि दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. टोमॅटोला अजिबात वेळ लागत नाही शिजायला. आणि असे टोमॅटो आपण ठेवून घेतले तर अजिबात आपला मसाला इकडे तिकडे पसरणार नाही. अख्खाच्या अख्खा आपला टोमॅटो तसाच्या तसा बाहेर निघेल आणि मस्त असा आपल्याला रेसिपी मिळेल. आता मी छान कुकर लावून घेतलेला आहे आणि दोन शिट्ट्या किंवा थोडी एक घेतली अजून तरीही चालेल, पण जास्त शिट्ट्या घ्यायची गरज नाही आपल्याला. आता थंड झालेला आहे कुकर पहा. आहा हा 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 अप्रतिम अशी रेसिपी झालेली आहे. कलरही सुंदर आलेला आहे, मसालाही इकडे तिक तिकडे ढळलेला नाही. पहा, पाहताच क्षणी मस्त वाटतंय, जिभेला किंवा तोंडाला पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. पहा, वाढून घेतलेला आहे. अप्रतिम रेसिपी तयार झालेली. पहा, तुम्हाला वाटलं तर करून आणि मला जरूर तुम्ही कळवा का तुम्ही कुठून पाहताय, मला कुठून कमेंट करताय, आणि नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही हिरव्या टॅमॅटोची रेसिपी कशी वाटली. दिसायलाही सुंदर, खायलाही तेवढेच सुंदर आहे. पहा मैत्रिणो, एकदम भारी झालेली आहे. भन्नाट रेसिपी म्हणतात तशी रेसिपी झालेली आहे. तुम्हाला आता मी एक टॅमॅटो थोडासा कापून दाखवते, त्याच्यात ते मसाला आपला कसा शिजलाय भारी एकदम, ते तुम्हाला दाखवते मी पहा. आणि तुम्ही ही रेसिपी चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता, पराठ्यासोबतही खाऊ शकता. एवढी भारी म रेसिपी झालेली आहे. आणि पाहुणे आले का तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही करून त्यांना खाऊ घालू शकता आणि वाहवा मिळू शकता. आपला मसाला छान त्याच्यात शिजला आहे.
आणि बाय मैत्रिणींनो, आता भेटूया पुढच्या रेसिपी.